नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल. शैक्षणिक वर्ष 2023-2024ला दिनांक 30 जून 2023 पासून सुरुवात होत आहे. त्याकरिता प्रत्येक शाळा ही आपापल्या परीने सज्ज झालेल्या आहे. शाळेची साफसफाई ही स्वतः शिक्षकांनी केली आहे. सर्व शाळा ह्या शाळा सुरू होण्याची आणि विद्यार्थ्यांच्या आगमनाची वाट पाहत आहे. विद्यार्थी देखील आता शाळा सुरू होण्याची, नवीन दप्तर, नवीन अभ्यासक्रम, नवीन वर्गाची आतुरतेने वाट पाहत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक विभागाच्या शाळा ह्या दिनांक 30 जून 2023ला सुरू होत आहे. अकोला येथील नायगाव परिसरातील मनपा उर्दू शाळा क्रमांक 7 येथे शिक्षक व इतर कर्मचारी यांनी स्वतः शाळेमध्ये स्वच्छता अभियान राबवून शाळा स्वच्छ केली आहे. यावेळी शाळेतील शिक्षक मोहम्मद वासिक, रहमान शाह, मोहम्मद वसीमुर रहमान, अब्दुल रहमान, मोहम्मद अनवर हुसेन, नूर अहमद खान, सज्जाद अहमद, मोहम्मद मुस्लिम, मोहम्मद नाजिमुद्दीन, रिजवाना परवीन, रेशमा तबस्सुम, बाद्रिका तबस्सुम यांनी शाळेतील स्वच्छता करून शाळा नवीन वर्षासाठी सज्ज केली आहे. सर्व विद्यार्थ्यांना साप्ताहिक महाराष्ट्र विजय तसेच महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलकडून नवीन शैक्षणिक वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा नेहमी अपडेट. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क संपादक विजय रमेश कुचे, 9850299692.